Hello everyone, Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी क्रिस्पी आणि अगदी झटपट होणारा डोस्याची रेसिपी दाखवणार आहे. डाळ तांदूळ न वापरता गव्हाच्या पिठापासून डोसा तयार केलेला आहे आणि अगदी बाहेर मिळतो तसाच क्रिस्पी कुरकुरीत डोसा आपण घरच्या घरी लगेचच तयार करू शकतो. डोशासोबत खाण्यासाठी इथे मी बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी देखील दाखवलेली आहे. तर चला मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण डोशाचं जे प्रीमिक्स आहे ते बनवून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे चाळून घ्यायचं आहे आणि आपण जे रोज चपातीला वापरतो तेच आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप्स असतील तर ते वापरा किंवा प्रमाण घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही वाटीचा सुद्धा वापर करू शकता. आता एक मोठा चमचा बेसन घालायचं आहे. रवा आणि बेसनामुळे डोसे कुरकुरीत बनतात. डोसा शेकल्यानंतर मस्त असा ब्राऊन कलर यावा यासाठी अर्धा चमचा साखरसुद्धा घालतीये. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. हे बघा, इन्स्टंट डोस्याचं जे प्रीमिक्स आहे ते तयार आहे. एका बोलमध्ये आपण काढून घेऊ. हे तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला डोसे बनवायचे असतील तेव्हा झटपट यामध्ये दही, पाणी, सोडा, मीठ घालून डोसे बनवू शकता. या पिठामध्ये आता आपल्याला पाव कप दही घालायचं आहे. दही तुम्ही जास्त वापरले इथे तरी चालेल. आणि आता गरजेनुसार यामध्ये आपण पाणी घालूयात. थोडं थोडं करत पाणी घाला आणि बेटरने मिक्स करून घ्या, कारण यामध्ये गुठळ्या तयार होतात. गुठळ्या फोडून घ्यायच्यात आणि एक परफेक्ट कन्सिस्टन्सीचं, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं बॅटर बनवायचं आहे. मला इथे टोटल 1.25 कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला त्यापेक्षा कमी किंवा त्यापेक्षा जास्तही लागू शकतं. तर अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर झाल्यानंतर आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी फर्मेंट करत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी बनवून घेऊयात. इथे 2 चमचे तेलामध्ये मी 1 टेबलस्पून राई, 1 टेबलस्पून चणा डाळ आणि 1 टेबलस्पून उडदाची डाळ घालून ती तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. डाळी टाकण्याच्या आधी तुम्ही त्या कोरड्या रुमालाने पुसून घ्या. फोडणीला कढीपत्त्याची पाने घालूयात. हलकीशी परतवून झाली की यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. तर तिखटाप्रमाणे तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. आता यामध्ये एक मोठा चमचा आलं किसून घालायचं आहे. किसून घालू शकता, एकदम बारीक चॉप करून घाला. हे सगळं साहित्य परतवून झालं की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा घालताना तो उभा लांब बारीक चिरलेलाच घालायचा आहे. डोशाच्या भाजीमध्ये कांदा हा साधारण असाच घालायचा असतो. आता यामध्ये 2 चिमटी हिंग घातलेला आहे.
कांदा आपल्याला ब्राऊन किंवा गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यातच मी आता अर्धा चमचा हळद घालते आहे. त्यानंतर 2 उकडलेले बटाटे त्याच्या साली काढून अशा प्रकारे फोडी करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आणि वरून चवीपुरता मीठ टाकायचं आहे. अगदी थोडीशी साखरसुद्धा घालूयात आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बटाटा हा भाजीमध्ये एकदम मऊ असतो, थोडासा आपण मॅश करून घेऊयात इथे, कारण या मोठ्या जरा फोडी आहेत तर मॅश करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये पाव कप आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण न ठेवता असाच आपल्याला पाण्यामध्ये बटाटा शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने भाजीमधील पाणी गेलेले आहे आणि भाजी चांगली मऊसूत झालेली आहे. तर यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात आणि डोशासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी इथे तयार आहे. भाजी थोडीशी आंबट हवी असेल तर तुम्ही सगळ्यात शेवटी लिंबूसुद्धा पिळू शकता. आता आपण नारळाची चटणी करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी इथे घालते, त्यासोबतच आल्याचा तुकडा, 3 ते 4 मोठे चमचे खायची डाळ म्हणजेच फुटाणा डाळ घेतलेली आहे, एक छोटा चमचा भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे जेणेकरून चटणीला टेक्स्चर चांगले येईल, अगदी थोडीशी चिंच, चवीपुरतं मीठ आणि चटणी बारीक करण्यासाठी पाणी घालून हे मी वाटून घेते. तर बघा इथे हे सगळं साहित्य मी वाटून घेतलं आहे. चटणी मला इथे घट्ट वाटते तर मी वरून थोडंसं पाणी घालणार आहे आणि किंचितशी सैल करून घेणार आहे. चटणीला आता आपण तडका देऊयात. तडक्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे तेल पळीमध्ये चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ घालून अर्धा चमचा राई घातलेली आहे. छान तडतडले की यामध्ये पाव चमचा हिंग, लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे आणि सगळ्यात शेवटी कढीपत्ता घालते. कढीपत्ता शेवटी घातल्यानंतर तो करपत नाही. तडका तयार आहे तर चटणीवरती टाकून घेऊयात. तडका चांगला चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. चटणी तुम्हाला हलकीशी थंड आवडत असेल तर तुम्ही डोसा बनवेपर्यंत फ्रीजमध्ये ठेवू शकता. डोस्याचे बॅटर पण इथे आता फर्मेंट होऊन तयार आहे.
भिजत ठेवल्यामुळे बघा थोडासा घट्टसरपणा आलेला आहे. तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे डोस्याचं बॅटर बनवायचं आहे. मीठ टाकायच्या आधी 2 मिनटं आपल्याला हे सतत बीट करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ चांगलं फुगेल. बीट केल्याने डोसा चांगला बनेल. तर त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरता मीठ घालणार आहोत आणि पाव चमचा किंवा अगदी 2 ते 3 चिमटी खाण्याचा सोडा घालायचा आहे. 5-10 सेकंद फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच तव्यावरती डोसा टाकायला घ्यायचा आहे. तव्यावरती डोसा टाकण्यासाठी तुम्ही वाटीचा किंवा पळीच्या मागील बाजूचा उपयोग करू शकता. मी इथे हा डोसा चमचा वापरते. गॅसवर पॅन ठेवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला तो सीझनिंग करून घ्यायचा आहे. तर पॅनवरती थोडंसं तेल घालून आपण तो एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच यावरती पाण्याचा हपका मारून एखाद्या फडक्याने किंवा टिश्यू पेपरने परत पुसून घ्यायचा. पॅन अगदी तापलेला असतो, त्यामुळे पॅनचं टेम्परेचर अगदी नॉर्मल करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून यावरती डोसा टाकून घ्यायचा. तुम्हाला डोसा केवढा मोठा बनवायचा आहे तेवढं हे बॅटर लागतं. अगदी पातळ किंवा अगदी जाडही ठेवायचं नाही आहे. डोशाचा सरफेस ड्राय झाला की यावरती आपण बटर किंवा तूप लावून घेऊ किंवा तुम्ही तेलही लावू शकता. 2 ते 3 मिनिटातच डोसा शेकला की त्याच्या ज्या कडा आहेत त्या आपोआपच सुटायला लागतात. आता डोसा तुम्हाला कसा फोल्ड करायचा आहे त्याप्रमाणे फोल्ड करू शकता. मी ते पहिल्यांदा मसाला डोसा बनवते, म्हणजे आतमध्ये जी बटाट्याची भाजी आहे ती घातलेली आहे आणि नंतर मग डोसा रोल केलेला आहे. तर हा झाला आपला मसाला डोसा तयार. अगदी ब्राऊन, क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे, व्यवस्थित कलर आलेला आहे याला. दुसरा डोसा टाकायच्या आधी परत एकदा पॅनवरती पाण्याचा हपका मारून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे आणि मगच यावरती बॅटर सोडायचे आहे. बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती योग्य असेल तर डोसा आपल्याला व्यवस्थित पॅनवरती फिरवता येतो. लो टू मीडियम फ्लेमवरती सगळे डोसे आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवरती येईपर्यंत तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी एक हा प्लेन डोसा बनवलेला आहे, साईडला बटाट्याची भाजी आणि चटणी सर्व केलेली आहे. आता हा एक मी ट्रायंगल डोसा बनवते. डोसा तव्यावरती टाकल्यानंतर जेव्हा तो खालून शेकतो त्याच्यानंतर आपल्याला मध्ये भाजी भरायची आणि साईडून याच्या कडा अशा प्रकारे दुमडून घ्यायचे आहेत. मग फ्लिप करायचा, खालून हलकासा क्रिस्पी होऊ द्यायचा आणि मग प्लेटमध्ये सर्व करायचा. तुम्ही बघू शकता की सगळ्या डोस्यांचे कलर किती मस्त आलेले आहेत आणि डोसा जेव्हा गरम असतो तेव्हाच तो क्रिस्पी लागतो. थोड्या वेळाने तो मऊ पडतो, तर अशा वेळेला तुम्ही डोसा परत एकदा पॅनवरती गरम करून घेऊ शकता.
भाजी चटणी तुम्ही आदल्या रात्री करून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त तुम्ही डोसा जरी केला तरी अगदी झटपट बनणारा आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम चांगला पर्याय आहे. तुम्ही ही नक्की करून बघा रेसिपी. जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.